नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीचा प्रचार सभांचा आजचा शेवटचा दिवस आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचं नेमकं विधानसभेचं गणित कसं आहे, प्रमुख जे भाजपाचे उमेदवार आहेत समाधान आवताडे यांचं पारडं नेमकं जड आहे का, भगीरथ भालकेंच्या बाजूने नेमके मुद्दे कोणते आहेत, तर निवडणूक चौरंगी होत असताना अनिल सावंत आणि मनसेचे दिलीप धोत्रे यांचं नेमकं गणित कसं असणार आहे, एकूणच लोकसभा आणि विधानसभेचं गणित त्या दृष्टिकोनातून मी आपल्याशी बोलणार आहे. एकतर लोकसभा आणि विधानसभेचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस लोकसभेची गणितं वेगळी असतात, विधानसभेची गणितं वेगळी असतात. लोकसभेची निवडणूक ही प्रामुख्यानं देशाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी लढली जाते, देशाला समोर ठेवून मतदार त्या ठिकाणी विचार करत असतो. विधानसभेला मात्र स्थानिक परिस्थिती, स्थानिकचे उमेदवार, स्थानिक मतदारसंघामध्ये असलेली गणितं, स्थानिक नेते मंडळींची असणारी गणितं, या सगळ्यांचा परिणाम जो आहे तो विधानसभेच्या मतदानामध्ये होत असतो आणि त्यामुळे लोकसभेपेक्षा पंढरपूर मंगळवेढ्याची विधानसभेची जी गणित आहेत ती गणितं वेगळी असणार आहेत. खरं तर लोकसभेच्या पेक्षा विधानसभेचा आपण जर आत्ता विचार केला तर प्रामुख्यानं जे भाजपाचे उमेदवार आहेत समाधान आवताडे आणि इथले भाजपाचे असणारे नेते प्रशांत परिचारक ह्या दोघांचं एकत्रित येणं ही भाजपाची ताकद वाढवणार असणार आहे. विधानसभेची उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदर परिचारक इच्छुक होते, आवताडे इच्छुक होते, दोघांच्या समर्थकांच्या मध्ये सुद्धा नेमकं काय होणार यावरून त्या ठिकाणी अनेक मत मतांतर होती. मात्र भाजपाच्या वरिष्ठ नेते मंडळींनी प्रशांत परिचारकांची ताकद काय आहे ती ओळखली आणि ती ताकद आपल्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार असणाऱ्या समाधान आवताडेंच्या पाठीमागं उभं केली. परिचारक सुद्धा आपली ताकद जी आहे ते निष्ठेनं आवताडेंच्या सोबत उभा करताना दिसत आहेत, अगदी कॉर्नर सभांच्या माध्यमातून, आणि परिचारकांचे कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्या नेत्यावरती, आपल्या नेत्याच्या शब्दावरती त्या ठिकाणी काम करतात. आणि हे आपण पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. स्वतःची उमेदवारी बाजूला ठेवत परिचारकांनी ज्यावेळेस समाधान आवताडेंच्या विजयासाठी त्या ठिकाणी प्लॅनिंग केला आणि एकवीसच्या पोटनिवडणुकीत सुद्धा परिचारकांच्या कार्यकर्त्यांचं पाठबळ हे समाधान आवताडेंच्या सोबत होतं. आजही ते पाठबळ परिचारकांच्या रूपानं समाधान आवताडेंच्या सोबत असल्यानं ही त्यांची जमेची बाजू असणार आहे. तर दुसरीकडे भगीरथ भालके यांच्या पाठीमागे सगळ्यात महत्वाचा जो स्ट्रॉंग मुद्दा होता तो भारतनाना भालके यांची असणारी सहानुभूती. पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा आपण ती पाहिली आहे, एकास एक लढत झाली होती आणि त्यावेळेस भगीरथ भालकेंच्या सोबत भारतनानांची सहानुभूती जी आहे ती होती. मात्र आता मध्यंतरीच्या काळामध्ये भगीरथ भालकेंना ती सहानुभूती हाताळताना तो कुठेतरी कमी पडलेले होते. मात्र पुन्हा भगीरथ भालकेंनी विधानसभेच्या अगोदर त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये मुक्कामी जनसंवाद यात्रा काढली आणि भारतनानांसोबत जोडलेली जी लोक आहेत ती सोबत ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोटनिवडणुकीत जितक्या ताकदीनं ती लोक भारत नानांची सहानुभूती भगीरथ भालकेंच्या सोबत होती का, ते आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सहानुभूती विरुद्ध विकासात्मक मुद्दे यावरती निवडणूक जाणार का, लोक काय विचार करतात यावरती सुद्धा बरीचशी गणितं ज्या अवलंबून असणार आहेत. विकासाच्या मुद्द्यांना लोक प्राधान्य दिलं तर मग मात्र ते भगीरथ भालकेंच्या समोरचं आव्हान असणार आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे इथं मतविभागणीचा जो आहे, समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक हे दोघे एकत्रित आहेत, कार्यकर्ते एकत्रित आहेत आणि त्यामुळं ती मतविभागणी जी आहे ते मतविभागणी टाळण्यापासून भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाला यश आलेलं आहे. त्यातच नितीन गडकरी हे त्या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये आलेले होते आणि भाजपाचे दुसरे कोणतेही वरिष्ठ नेते मंडळी पंढरपूरमध्ये आलेले नाही. ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांच्यावरती राहिलेली आहे. नितीन गडकरींनी इथं आल्यानंतर त्या ठिकाणी ज्या गोष्टी करायच्या आहेत, जे प्रश्न सुटणार आहेत, त्या प्रश्नांसाठी केंद्राची निश्चितपणाने मदत ही पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी भाजपाला असणार आहे, भाजपाच्या उमेदवारांच्या सोबत असणार आहे. आणि निवडणुका झाल्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे उपसा सिंचन योजनेचा, त्यासाठी केंद्राची सुद्धा मदत लागणार आहे आणि त्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेला शब्द हा सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. तर दुसरीकडं महाविकास आघाडीकडून एकास एक उमेदवार देणं शक्य होतं, मात्र काही मिसकम्युनिकेशन झालं आणि भगीरथ भालकेंना महाविकास आघाडीतील काँग्रेसची उमेदवारी मिळाली, तर दुसरीकडं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची ही जागा होती असं सांगत त्यांच्याकडून अनिल सावंत यांनी तुतारीच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. पंढरपूर मंगळवेढ्यामधील अनेक जे काही नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील किंवा काँग्रेसचे सुद्धा पंढरपूरमधील काही कार्यकर्ते जे आहेत त्या अनिल सावंतांच्या बरोबर आहेत. तर दुसरीकडं महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेचे नेते दिलीप धोत्रे ते सुद्धा पंढरपूर मंगळवेढ्याच्या निवडणुकीमध्ये आहेत. या अगोदर भारत नानांचे कार्यकर्ते म्हणून, भारत नानांना साथ देणारा कार्यकर्ता म्हणून दिलीप धोत्रे यांची त्या ठिकाणी ओळख होती. मात्र आता ते स्वतः निवडणुकीच्या मैदानामध्ये उभा आहेत आणि त्यामुळं मनसेची मतं दिलीप धोत्रे यांना मानणारा जो मतदार आहे तो दिलीप धोत्रे यांच्या बाजूने त्या ठिकाणी जाणार आहे. राष्ट्रवादीतील जे समर्थक आहेत, शरद पवारांच्या विचारांचा मतदार आहे, त्याचबरोबर काँग्रेसचे काही पदाधिकारी आहेत, तो मतदार आहे, तो सुद्धा त्या ठिकाणी तुतारीकडे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाकडे जाणार आहे आणि भगीरथ भालके हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रामुख्यानं तीन ठिकाणी मतांची विभागणी जी आहे ते भाजपाच्या विरोधातल्या मतांची विभागणी जी आहे ती भगीरथ भालके काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार यांचे अनिल सावंत यांची तुतारी, दिलीप धोत्रे यांचं मनसे यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं कदाचित त्याचा सुद्धा फटका हा या निवडणुकीमध्ये जो आहे तो त्या ठिकाणी बसणार आहे. एकूणच आपण पाहिलं तर लोकसभेपेक्षा या विधानसभेचं गणित जे आहे ते पूर्णपणानं वेगळं आहे. पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये आपण पाहिलं तर भाजपाचे जे विद्यमान आमदार समाधान आवताडे आहेत त्यांनी जो काही तीन वर्षाचा कालखंड त्यांना मिळाला त्यामध्ये प्रामुख्यानं जी मंगळवेढ्याच्या दुष्काळी पट्ट्यासाठी अनेक वर्ष चर्चेत असलेली जी उपसा सिंचन योजना आहे त्या योजनेला त्या ठिकाणी मंजुरी आणली, त्याचं उद्घाटनही त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर जे निवडणुकीमध्ये दुसरं आश्वासन दिलेलं होतं ते म्हणजे पंढरपूरची एम I D C, तिचं सुद्धा मंजुरी, तांत्रिक मंजुरी आली, मंजुरी आली आणि त्या एम I D सीचा प्रश्न सुद्धा आपण त्या ठिकाणी मंजूर आणलेला आहे, निधी मंजूर झालेला आहे. आणि त्यामुळं पंढरपूर मंगळवेढ्यामधील जी जनता आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी केंद्राची असणारी मदत आणि केंद्रात सध्या असणारं त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार, भविष्यात आपल्या योजनांसाठी होणारी मदत, या गोष्टीचा जर मतदारसंघामध्ये विचार झाला तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक समाधान आवताडे यांच्या बाजूने त्या ठिकाणी असणार आहे. सध्याचं चित्र जर आपण पाहिलं, समाधान आवताडे, प्रशांत परिचारक आणि प्रशांत परिचारकांचे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्रितपणानं ही निवडणूक जी आहे ते भाजपाचं पुन्हा एकदा कमळ त्या ठिकाणी फुलवण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. तर दुसरीकडं मात्र महाविकास आघाडीमध्ये मैत्रीपूर्ण लढत म्हणत त्या ठिकाणी मतांच्या मध्ये विभागणी आहे. अगदी जयंत पाटील, सुप्रियाताई सुळे या सुद्धा त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये येऊन सभा घेऊन गेले आहेत आणि त्यामुळं ही मतांची विभागणी त्या ठिकाणी होणार आहे. शेवटी मतदार हा निवडणूक प्रक्रियेतला सर्वात महत्वाचा घटक आहे आणि भावनिकतेच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी निवडणुकीकडे न जाता विकासाच्या मुद्द्यावरती ह्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदार नेमका कोणाचा विचार करतो, मतदार विकासात्मक मुद्द्यांवरती मतदान करायला गेल्यानंतर बॅलेटमध्ये वीस तारखेला अगदी दोन दिवस राहिले आहेत, या दोन दिवसामध्ये कोणाचं बटन दाबतो आणि तोच तेवीस तारखेला विजयाचा उमेदवार त्या ठिकाणी असणार आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातली जनता मात्र यावेळेस भावनिकतेपेक्षा विकासाच्या मुद्द्याला महत्व देणार का हे पाहणं त्या ठिकाणी औत्सुक्याचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नेमकं पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी कोणत्या मुद्द्यांवरती पुढे जात ही निवडणूक कोणत्या टप्प्यावरती जाईल आणि विकासाच्या मुद्द्यांवरती कोण बाजी मारेल, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.